Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर तसंच अंमली पदार्थ विरोधी सप्ताहानिमित्त इगतपुरी शहरातून तिरंगा रॅली आणि जनजागृती मोहीम उत्साहात पार पडली. गांधी चौक इथल्या स्मारकास पोलिसांनी पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत इगतपुरी पोलीस ठाणे, लोहमार्ग पोलीस ठाणे तसंच लिटिल ब्लॉसम स्कूलचे विद्यार्थी आणि शिक्षक यांचा सहभाग होता. विद्यार्थ्यांनी हातात नशामुक्तीचे संदेश असलेले फलक घेऊन नागरिकांना अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबाबत जागरूक केलं. रॅली दरम्यान पोलिसांनी विद्यार्थ्यांना नशामुक्तीची शपथ दिली आणि व्यसनमुक्त समाजासाठी योगदान देण्याचं आवाहन केलं. संपूर्ण शहरातून काढण्यात आलेल्या या रॅलीत देशभक्तीचा उत्साह आणि सामाजिक जागरूकतेचा संदेश यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला. या रॅलीत इगतपुरी ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव, पोलीस हवालदार विनोद गोसावी, प्रदीप घेगडमल, निलेश देवराज, महेंद्र गवळी, लोहमार्ग पोलीस ठाणे इगतपुरीचे सहाय्यक फौजदार हेमंत घरटे, पोलीस हवालदार योगेश पाटील, बापूसाहेब गुहिल, योगेश साळेकर, लिटिल ब्लॉसम स्कूलचे संचालक दीपक भडाया, अजित बापना, शांतीलाल चांडक, सचिन राठी, सचिन सेठी, मुख्याध्यापिका सुष्मिता मंत्री, शिक्षक दीपक गायकवाड, तेजश्री चौधरी, मनीषा आहेर, युगंधर निर्भवने, जनसेवा प्रतिष्ठानचे किरण फलटणकर, गजानन गोफणे आदी उपस्थित होते. Daksh police news, Igatpuri.